नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. दुकाने आणि आस्थापनांवरील पाट्या मराठीत असायला हव्यात असा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयाने दिल्यानंतर तसेच पाट्या मराठीत करण्याची महापालिकेने ३ महिन्यांची मुदत देऊनही पाट्या न लावणाऱ्या 2000 दुकानदारांवर कायदेशीर कारवाई करण्याची प्रक्रिया महापालिकेने सुरू केली आहे. पाट्या मराठीत लावल्या आहेत की नाहीत याची तपासणी करण्याचे काम पालिकेने नोव्हेंबर 2023 पासून सुरू केले होते. रोज 2000 दुकानांची तपासणी केली जात होती. महिनाभर तपासणी केल्यानंतर 7 ते 8 दुकानदारांनी पाट्या मराठीत लावल्या नसल्याचे आढळून आले होते. या दुकानदारांना त्यानंतर नोटीस बजावण्यात आल्या. प्रति कामगार 2000 रुपये दंड ठोठावण्यात आला. दंड न भरणाऱ्या दुकानदारांच्या विरोधात न्यायालयात अहवाल सादर केला जाणार आहे. पालिकेची तपासणी मोहीम 31 जानेवारी 2024 पर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर मात्र प्रत्यक्ष कायदेशीर कारवाईला सुरुवात होईल. मराठी पाठ्यांच्या विरोधात व्यापाऱ्यांच्या संघटनेने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. अजूनही 100% पाट्या मराठीत नाहीत. सुरुवातीच्या काळात पाट्या न लावणाऱ्या दुकानदारांचे प्रमाण 7 ते 8% होते. हे मात्र आता 2 टक्क्यावर आले आहे. मात्र अजूनही 100% पाट्या मराठीत लावलेल्या नाहीत. या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.